आमदार प्रकाश आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यातून मंजूर इचलकरंजीतील विविध विकास कामांचा शनिवारी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. त्यामध्ये एक कोटी एकोणतीस लाख नव्याण्णव हजार रुपये निधीतून श्रीमती सरस्वती कोंडीबा झोरे भाजी मार्केट कामाचा आणि शहापुरातील वैष्णवी अपार्टमेंट ते पंचरत्न अपार्टमेंट रस्ता खडकीकरण व डांबरीकरण या तीस पूर्णांक वीस लाख खर्चाच्या कामाचा समावेश आहे. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी शहापूर परिसरातील रस्ता कामासाठी दादा बाटले यांनी चिकाटीने प्रयत्न केले. आज काम सुरू होत आहे हे त्यांच्या कष्टाचे फळ असून भविष्यातही या भागाच्या विकासासाठी निधी देत राहू अशी ग्वाही दिली. माजी नगरसेवक दादा बाटले यांनी या भागात मी नगरसेवक नसल्यामुळे अनेक लोकांनी या कामासाठी विरोध केला होता, पण हे काम व्हावे यासाठी मी प्रयत्न सुरूच ठेवले होते. आमदार प्रकाश आवाडे यांनी प्रथमच बारा लाखाचा निधी मंजूर होईल असे सांगितले होते, पण माझा पाठपुरावा लक्षात घेऊन त्यांनी या कामासाठी तीस लाख वीस हजार रुपयांचा निधी मंजूर करून दिला. याबद्दल नागरिक त्यांचे आभारी आहेत असे सांगितले. यावेळी ताराराणी पक्ष अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, नरसिंग पारीख, महावीर कुरुंदवाडे, राजू बोंद्रे, नितेश कोंडीबा दवडते, अभिनंदन झोरे, अविनाश कांबळे, नंदा गायकवाड, अरुणा जाधव, समीरा शेरकर, विनायक चव्हाण, रमेश गुटकिंडे, संजय पवार, अर्जुन पांढरपट्टे, वासुदेव कोष्टी, मनोहर कोष्टी, प्रवीण अनफोडे, दगडू बडकस, बंडा मिरजकर, अनिकेत मिरजकर, विजय सुतार, अशोक सुतार, दीपक कारंडे, राहुल माने, सुनील माने, मनोज वाघरे, धनाजी भाटले, रमेश पाटील, रणजित अनुसे, अशोक पुजारी, के के कांबळे, अशोक चव्हाण, मनसूर सावनूरकर, अनिल बमन्नावर, निवृत्ती पाटील, कृष्णा कटारे, प्रीतम गुगळे, पंकज कांबळे, मुकुंद पालकर, अमोल साळुंके, मेघा भाटले, प्रियंका बन्ने, नीता खंडेलवाल, सुवर्णा कांबळे, त्याचबरोबर भागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.